नागपूर इथल्या सायकल क्लबचं उद्घाटन गृहमंत्री आर. आर. पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाटील यांनी स्वतः सायकल चालवून या क्लबचं सुरुवात केली. आता सायकल चालवण्यासाठी वेळ मिळत नाही, मात्र आरोग्यासाठी वेळ मिळेल तेव्हा पायी चालत असल्याचं पाटील यांनी यावेळी म्हटलेलं आहे. नागपूरमध्ये सायकल क्लबचं उद्घाटन गृहमंत्री आर. आर. पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी हे आवर्जून असं सांगितलं की आता व्यस्त कामकाजामुळे, व्यस्त वेळेमुळे सायकल चालवायला वेळ काही मिळत नाही, पण जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा मी चालतो असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. सायकल चालवणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे, पण तरी सुद्धा वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे करता येत नाही असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. पण यावेळी या क्लबच्या उद्घाटनाच्या निमित्तानं त्यांनी सायकल चालवली.
पुढारलेल्या राष्ट्रांनी ह्या संकल्पना स्वीकारलेल्या आहेत. आपल्याकडे सुद्धा पर्यावरणाकडं फार संवेदनाशीलपणाने बघायची गरज आहे. नागपूरमध्ये सायकल क्लबची सुरुवात झालेली आहे. शहरामधलं प्रदूषण चांगलं व्हायचं नसेल, हवा चांगली राहायची असेल तर जास्तीत जास्त सायकलचा वापर केला तर अपघातांचं प्रमाण कमी होऊ शकेल, हवा चांगली राहू शकेल आणि लोकांचं आरोग्य त्या निमित्ताने चांगलं राहील.
लाईव्ह ॲट 1 मध्ये आता वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची.